नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
मतदान करा हो, मतदान करा, मतदान करा हो, मतदान करा.
हो, गावाची शहराची लोकशाही बळकट करण्या,
आपलं भविष्य आपल्याच हाती आहे, जरा हो बघा.
आपलं हित हो आहे,
चला मतदान करा, मतदान करा हो, मतदान करा, मतदान करा हो, मतदान करा, मतदान करा हो, मतदान करा. आपले रस्ते आणि स्वच्छता, आरोग्य, शिक्षण सेवा पक्की.
होईल प्रगती अन विकास, जगण्याला मिळेल दिशा ही नवी.
कोण करतो ही सोय खरी,
कोण करतो ही सोय खरी, मतांची ताकद भारी. मतदान करा हो, मतदान करा, मतदान करा हो, मतदान करा.
आपली शक्ती ही अपार,
गाव शहराचा अभिमान,
आपला हक्क आपण ओळखू,
स्वप्नांना देऊ दिशा ही नवी.
आपल्याच हातात आहे हो,
आपल्याच हाती आहे हो,
बदल आयुष्याचा. मतदान करा हो, मतदान करा, मतदान करा हो, मतदान करा.
महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायती, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि ग्रामपंचायतींच्या निवडणुकांमध्ये मतदान नक्की करा.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.